आज केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. दुपारी 3 वाजता दिल्लीमध्ये महत्त्वाची पत्रकार परिषद आहे. आगामी निवडणुकांसंबंधी घोषणा होण्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जाते. तसंच SIR आणि राहुल गांधी यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपांना सुद्धा उत्तर देण्याची शक्यता आहे. आज केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. आज दुपारी 3 वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन करणार आहेत आणि राहुल गांधी यांनी जे आरोप केलेले आहेत त्याला निवडणूक आयोग काय उत्तर देतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. राजश्री वाघमारे माझ्या सहकारी या संदर्भातली माहिती देतात. राजश्री.
तृप्ती, आज दुपारी 3 वाजता नॅशनल मीडिया सेंटर इथे आज इलेक्शन कमिशनची ही PC होणार आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून देशाच्या राजकारणात मोठा चर्चेचा विषय जर ठरला असेल तर तो म्हणजे मतदार याद्यांचा आणि मतदार याद्यांमधील गैरव्यवहारावर विरोधी पक्षाकडून म्हणजे विशेषतः राहुल गांधी आणि काँग्रेसकडून या निवडणूक आयोगावर विविध प्रकारचे आरोप केले जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाकडून आजची ही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. आजची ही पत्रकार परिषद तशी दोन मुद्द्याने महत्त्वाची ठरेल. एक म्हणजे राहुल गांधींना आणि काँग्रेसला निवडणूक आयोगाकडून काय उत्तर दिलं जातं आणि त्यासोबतच आगामी निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत त्या निवडणुका संदर्भात निवडणूक आयोग काही सांगतंय का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून अनेक आंदोलनं वगैरे झाली आहेत. मागे काही दिवसांपूर्वीच खासदारांनी सुद्धा एक मोठं आंदोलन केलं होतं जे निवडणूक आयोगांच्या जे मतदार यादीमधील घोळ आहे त्या संदर्भात दिसून आलं. त्यामुळे या सगळ्यांवर निवडणूक आयोग काय बोलतोय आणि आगामी निवडणुकांवर काय बोलतोय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं राहील. तृप्ती.
निश्चित. जय राजश्री, धन्यवाद या संपूर्ण माहिती करता.